नमस्कार मंडळी, general info news च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण लाडक्या बहिणीचे nikash बदलले आहेत का, 1500 रुपये कोणाचे बंद होणार याबद्दल माहिती घेणार आहोत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या महायुती सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये प्रचंड गाजली. जवळपास 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला आणि या योजनेच्या बळावर महायुतीने घवघवीत यश मिळवलं, सत्ता मिळवली. सत्ता मिळवल्यानंतर त्यांनी याचे श्रेय महिलांना दिले. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 6 हप्ते म्हणजेच 9,000 रुपये मिळाले. 1,500 रुपये यातून मिळत असताना 2,100 रुपये दिले जाणार असे आश्वासन दिले गेले होते. पण सत्ता स्थापन झाल्यानंतर त्यावर निर्णय अजूनही झालेला नाही, पण याची चर्चा चालू आहे. गुरुवारी या नवीन मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन निर्णय घेण्यात आला. काही nikash बदलण्यात आल्याची चर्चा आहे. केशरी आणि पिवळे रेशन कार्ड वगळता अन्य रेशन कार्डची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे. यासोबतच वर्धा, पालघर, लातूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यामधून जे या योजनेच्या निकषात बसत नाही त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा तक्रारी आल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी या योजनेचा लाभ मिळाला म्हणून फॉर्म भरला आहे त्यांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे असं दिसतंय. संपूर्ण विषय काय आहे हे समजून घेऊया. nikash बदलले आहेत का आणि कोणते बदलले आहेत याची सुद्धा आज आपण माहिती घेऊया. मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर aditi tatkare या माध्यमांशी बोलत असताना म्हणाल्या, काही लाभार्थी महिला या काळात अपात्र ठरण्याची शक्यता आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेच्या विरोधात तक्रार आली तर तिच्या अर्जाची छाननी करून तिने निकषबाह्य अर्ज केलेला आहे का किंवा असल्यास तो अर्ज अपात्र करण्यात येईल. सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही हे सुद्धा aditi tatkare यांनी स्पष्ट केले आहे. तक्रारीशिवाय कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाही. उत्पन्नात वाढ झाली असेल किंवा 2.5 लाखाच्या वर उत्पन्न गेलं असेल तर त्या महिला या योजनेसाठी अपात्र नाही आहेत. चारचाकी गाडी असलेल्या महिलाही या अपात्र ठरतील. आंतरराज्य विवाह केलेल्या महिलाही पात्र नाहीत. आधार कार्डवरील नाव बँकेच्या नावापेक्षा वेगळं असेल तरी या महिला या योजनेसाठी पात्र नाही.
ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल व ज्यांच्या घरात चारचाकी वाहन असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येईल. तसेच इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्या योजनेच्या फरकातील रक्कम त्यांना दिली जाईल. म्हणजे इतर कोणत्याही योजनेतून 1000 रुपये मिळत असतील तर या फरकातील वरचे 500 रुपये ये या लाडकी बहीण योजनेतील मिळतील. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचे खात्री करण्यासाठी सरकारकडून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून मदत घेतली जाणार आहे. महिलांचा पॅन कार्ड संबंधी माहिती काढून पडताळणी केली जाणार आहे. अर्ज बाद होणारे nikash आता पुढीलप्रमाणे. चारचाकी गाडी आहे का हे पडताळण्यासाठी RTOकडून माहिती घेतली जाणार आहे. ज्यांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने फॉर्म भरले आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात येणार आहे. ज्यांची नोकरी आहे किंवा ज्यांचे उत्पन्न या योजनेत बसत नाहीत यांचे अर्जही बाद होणार आहे. जे या योजनेत पात्र आहेत पण अजून पैसे आले नाहीत हा सुद्धा प्रश्न होता. तर ज्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाहीत त्यांच्या अर्जात कागदपत्रात काही त्रुटी राहिलेल्या असू शकतात किंवा अपात्र ठरलेला असू शकतो. अर्ज करण्याची मुदत ऑक्टोबरमध्ये संपलेली आहे, त्यामुळे नव्याने अर्ज करता येणार नाही. निकषात बदल झाला आहे का? तर नाही, निकषात काहीही बदल झालेला नाही, पण निकषांची काटेकोरपणे अंमलबजावणी आता केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे nikash काय आहेत हे पण आपण जाणून घेऊया. आणखीन एक प्रश्न म्हणजे 1500 रुपयाचे 2100 रुपये कधी होणार? तर मुख्यमंत्री devendra fadanvis व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे, नवीन अर्थसंकल्प आपण ज्यावेळी रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या वर्षाच्या कुठल्याही कालावधीत होत नसतात. आम्ही जेव्हा ही योजना जाहीर केली त्यावेळीसुद्धा ती योजना अर्थसंकल्पात आणली होती आणि तिथून ती सुरू झाली होती. त्यामुळे नवीन अर्थसंकल्पाची अधिवेशन ज्यावेळी येईल, ज्यावेळी अर्थसंकल्प तयार केला जाईल त्या संदर्भातील सकारात्मक निर्णय त्यावेळी निश्चितपणे घेतला जाईल.
याचा अर्थ सध्या तरी 1500 रुपयेच मिळणार आहेत या योजनेतून. तर शेवटाकडे येताना हे सांगते की लाडकी बहीण योजनेबाबत जो शासन निर्णय काढण्यात आला होता त्या निकषात काहीही बदल झालेला नाही. धन्यवाद मंडळी. अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या general info news या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.